आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे बीडमधून. बीडच्या Massajogमध्ये Deshmukh कुटुंबियांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी Dhananjay Deshmukh यांना फोन केला आणि आपल्या तब्येतीची काळजी घेण्याची विनंती केली आहे. सरकारनं या प्रकरणामध्ये संवेदनशीलता दाखवावी आणि मार्ग काढावा अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
आणि SP कडून मी रोज माहिती घेत आहे, त्याचा पण पाठपुरावा आपण सगळे मिळून करू. आणि मी आज माननीय मुख्यमंत्र्यांना ट्विट पण केलंय की बाबा हे सगळे लोक बसले, सरकारने थोडं संवेदनशीलपणा दाखवावा आणि सगळ्यांनी तिथे जाऊन सरकारने काहीतरी मार्ग काढावा हे उपोषण म्हणजे बंद करण्यासाठी काहीतरी तुम्हाला शब्द तरी द्यावा किंवा काहीतरी तुम्हाला आधार द्यावा.
आणि या संदर्भात आणखीन माहिती जाणून घेऊयात. माझे सहकारी स्वानंद पाटील आता आपल्यासोबत बीडमधून आहेत. स्वानंद, आत्ताची काय अपडेट आहे या आंदोलनासंदर्भातली?
कविता, खरं पाहायला गेलं तर जे Massajogचे ग्रामस्थ आहेत आणि Deshmukh कुटुंबीय आहे यांनी 9 मागण्या ज्या शासनासमोर ठेवल्या होत्या, याच्यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की 77 दिवस उलटून गेलेत आणि कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. त्याचबरोबर जी बी टीम या प्रकरणातली काम करते यांना देखील तात्काळ अटक करावी. त्याचबरोबर काही पोलीस अधिकारी आहेत, त्यामध्ये बघितलं तर प्रशांत महाजन असतील किंवा पाटील असतील यांना या प्रकरणात सहआरोपी करावं. यासह काही प्रमुख मागण्या होत्या ज्या की गावकऱ्याकडून प्रशासनाला देण्यात आल्या होत्या. मात्र या मागण्याबाबत प्रशासन गांभीर्याने घेत नाहीये असा जो आरोप आहे हा गावकऱ्यांचा आहे आणि त्याच अनुषंगाने आजचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये बघायला गेलं तर ज्या संतोष Deshmukh यांच्या आई आहेत, त्याचबरोबर पत्नी आहेत, त्यांची मुलगी वैभवी आहे आणि स्वतः जे त्यांचे बंधू आहेत Dhananjay Deshmukh हे देखील आंदोलनाला बसले आहेत. आणि याच आंदोलनाला जे खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील फोन केलाय आणि आईंच्या तब्येतीची काळजी तुम्ही घ्यावी, त्याचबरोबर वैभवीची परीक्षा देखील 12वीची सुरू आहे आणि तुम्ही घरातील कर्ते पुरुष आहात, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक आंदोलन करावं, तब्येतीची काळजी घ्यावी आणि असं फोन कॉल सुप्रिया सुळेंनी केलाय. आताच आपण बघितलं तर जे बीडचे आमदार आहेत संदीप क्षीरसागर हे देखील आंदोलनस्थळी पोहोचलेले आहेत आणि ते आता या ठिकाणी Deshmukh कुटुंबियांशी संवाद साधतायत. एकंदरीत बघायला गेलं तर इतके दिवस होऊनही या प्रकरणातील एक आरोपी आणखी फरार आहे आणि त्याच अनुषंगाने आंदोलन करण्यात येते आणि त्याचमुळे या आंदोलनाला जे आहे ते महत्त्व प्राप्त झाले असं म्हणता येईल. आता नेमकं थोड्या वेळातच जे आहे ते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील देखील या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि ते देखील या आंदोलनाला पाठिंबा देणार आहेत. कविता,
तुम्ही राहाच आपल्यासोबत, कारण आत्ता जो शेवटचा मुद्दा तुम्ही सांगितलात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या पाठिंब्याबाबतचा, त्या संदर्भात आणखी एक महत्त्वाची अपडेट आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आज Deshmukh कुटुंबीय आणि ग्रामस्थांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा दिला. ग्रामस्थांनी बीड प्रशासन आणि सरकारकडे एकूण 9 मागण्या ठेवल्यात आणि या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा Dhananjay Deshmukh यांनी दिलाय. मनोज जरांगे पाटील यांनी आपला पाठिंबा देताना नेमकं काय म्हटलंय जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा स्वानंदकडे जाऊयात. स्वानंद, अगदी 2 दिवसांपूर्वी
आंदोलन करतोय म्हणजे मी आज 12वीला आहे, पण इथं आलेले अनेक जण त्यांचं शेतातील काम असेल किंवा त्यांचा व्यवसाय असेल ते सर्व सोडून ते इथं येत आहेत. ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आपण स्वातंत्र्य असताना आपणच न्याय मागतोय. ज्यावेळेस एका व्यक्तीवर अन्याय झालाय त्याला न्याय जर भेटत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती दुसरी नाही. समजा आम्ही काहीतरी आंदोलन करू किंवा कोणी काहीतरी याच्यामध्ये उठाव उठवला, थोडाफार वेगळं काहीतरी केलं तरच म्हणजे पोलीस प्रशासन यामध्ये लक्ष देते, नंतर त्याच्यावर ऍक्शन घेते. किंवा जो सर्वसामान्य लोकांनी किंवा या गावकऱ्यांनी जर CCTV footage आणून दिले तर नंतर ते त्याच्यावर तपास करतात, त्याच्या अगोदर त्यांचं काहीच नसतं. पण ते पण त्यांच्या पद्धतीने तपास करत असतील, म्हणजे त्यांच्यावर पण टीका करण्याची म्हणजे माझी तर आवश्यकता काही मला म्हणजे मी ती आहे त्यांच्यावर टीका करणारी असं तर मला वाटत नाहीये. पण जे आज गावकऱ्यांना वाटते की काहीतरी त्यांनी पाऊल उचलावं अशीच माझी सुद्धा अपेक्षा आहे.